आषाढी एकादशी सोहळा 6 रोजी आषाढी एकादशीचा सोहळा आहे. त्यानिमित्ताने शहरात विविध ठिकाणी अभंगवाणी भक्तिगीताचे कार्यक्रम होणार आहेत. अभंगवाणीतून जणू विठ्ठलाचा भक्तीचा घाट अनुभवता येणार आहे. सुस्नेह सांस्कृतिक मंडळातर्फे 5 जुलै रोजी सायंकाळी ॲम्फी थिएटर येथे अभंगवाणीचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजीव मोहोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ॲडव्होकेट अपर्णा रामतीर्थकर आणि राजू मोडक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व आषाढी एकादशीनिमित्त हा कार्यक्रम असून सगळ्यांसाठी हा खुला आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असंही आवाहन यावेळी करण्यात आलं.
नमस्कार. सुस्नेह सांस्कृतिक मंडळ सोलापूर या संस्थेतर्फे कैलासवासी राजू मोडक आणि कैलासवासी अपर्णाताई रामतीर्थकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ, त्याचप्रमाणे आपल्या सोलापूर विठू माऊली, आपली आषाढी एकादशी या सर्वांचा अतिशय सुंदर दुग्धशर्कराचा युक्त योग जुळून आल्यामुळे आपण 5 जुलै 2025 रोजी ॲम्फी थिएटर येथे अभंगवाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोलापूरचे त्याचबरोबर पुण्याचे अनेक दिग्गज मान्यवर कलाकार या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळं सर्व सोलापूरकरांना अशी नम्र विनंती की जास्तीत जास्त रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमांना उपस्थित राहावं आणि हा जो अतिशय सुंदर असा आषाढी एकादशीचा भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्याचा तुम्ही आस्वाद घ्या आणि तुमच्यातला भक्तिभाव असाच वाढू देत. जय श्री कृष्ण हरी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.